मित्र हो, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या समारोपाच्या दिवशी आज सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि घटना काय घडली होती, तर ती शिवसेनेला एक जोरका झटका देणारी गोष्ट घडलेली आहे. आणि या गोष्टीमुळे फक्त शिवसेनाच नाही तर शिवसेनेचं प्राबल्य असलेल्या कोकणालाही एक धक्का बसलेला आहे. आणि हा धक्का कोणी दिलाय, तर हा धक्का दिलाय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने किंवा महायुतीच्या सरकारने, आणि त्यातही यावर उत्तर दिलंय ते देवेंद्र फडणवीसांनी. त्यामुळे शिवसेनेची पुरती निराशा झालेली आहे. आणि आता जे आपण पहिल्या आपल्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, याच्याबद्दलचा आपण उल्लेख केला होता, तीच गोष्ट आज घडलेली आहे. bhaskar jadhav यांची झोळी रिकामी राहिलेली आहे. कशी रिकामी राहिली आहे आणि काय झालंय, त्याच्यामुळे शिवसेनेला काय फटका बसणार आहे, हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या एकूणच संपूर्ण कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर या अधिवेशनामध्ये जेही घडलं ते काही सर्वसामान्य जनतेसाठी खूप काही ज्याला आपण म्हणतोय की उपयुक्त घडलंय किंवा कन्स्ट्रक्टिव्ह घडलंय असं काही झालेलं नाहीये. पण त्याच वेळेला या अधिवेशनामध्ये शिवसेनेला एक आशेचा किरण दिसत होता आणि तो होता विरोधी पक्षनेते पदासाठीचा. विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीमध्ये चर्चा झाली, तिन्ही पक्ष एकत्र बसले आणि त्यातून bhaskar jadhav यांना विरोधी पक्ष नेता केलं जावं अशा पद्धतीची शिफारस ही सरकारकडे पाठवण्यात आली. पण आपण सुरुवातीला म्हटलं होतं की bhaskar jadhav यांना काहीही झालं तरी याबाबतची संधी दिली जाणार नाही आणि आज तसंच घडलेलं आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे की या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता म्हणून bhaskar jadhav यांची घोषणा करता येणार नाहीये किंवा करणार नाहीये, पुढच्या वेळेला त्याबाबतचा विचार केला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण आता मी आपल्याला या बातमीमागची आणखी एक बातमी सांगतो की पुढच्या वेळेला सुद्धा bhaskar jadhav यांची या पदावर वर्णी लागणार नाही. सरकारकडच्या महत्वाच्या सूत्रांनुसार मिळालेली जी काय माहिती आहे ती पहिल्या आठवड्यातल्या या सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर दुसऱ्या आठवड्यातल्या ज्या मंगळवारी ही गोष्ट घडली होती, दुसऱ्या आठवड्यातल्या मंगळवारी रात्री उशिरा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष यांच्यामध्ये एक चर्चा झाली आणि त्या चर्चेत bhaskar jadhav यांना हे पद देता येणार नाही किंवा त्यांना ते पद दिलं जाऊ नये याच्यासाठी संख्याबळाच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, पुरेसं संख्याबळ नाहीये वगैरे या गोष्टी जेव्हा सांगितल्या जात आहेत त्या एका बाजूला आहेत. पण bhaskar jadhav यांनी शिवसेनेचा किल्ला आपल्या दुसऱ्या इनिंगमध्ये खूपच छान लढवलेला आहे आणि ते लढवत आहेत. तेच bhaskar jadhav काहीसे नाराज होते, काहीसे निराशही होते, कारण पक्षश्रेष्ठींकडून किंवा विशेषतः uddhav thackeray यांच्याकडून bhaskar jadhav यांच्या बाबतीत थोडासा हात आखडला घेतला जात होता अशी bhaskar jadhav यांची तक्रार होती की महत्वाच्या गोष्टींच्या वेळेला किंवा पक्षाच्या संघटनात्मक एकूणच घडामोडींच्या वेळेला bhaskar jadhav यांना म्हणावं तसं महत्व दिलं जात नाही अशी त्यांची तक्रार होती. आणि याच तक्रारीला अनुसरून ज्या वेळेला राजन साळवी हे शिवसेनेत गेले होते त्यावेळेला ज्या दोन तीन नावांची चर्चा भाजपमध्ये जाण्यासाठी किंवा शिंदेकडे जाण्यासाठी होती त्यामध्ये bhaskar jadhav यांची चर्चा सुद्धा दबक्या आवाजात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केली जात होती. पण bhaskar jadhav हे ठाम होते, काही गोष्टींबद्दल ते निराश जरी होते तरी इतक्या झटपट ते पक्ष सोडतील किंवा ते वेगळा निर्णय घेतील अशी काही परिस्थिती नव्हती. पण bhaskar jadhav यांनी शिवसेनेत राहणं पसंत केलं. पण याच bhaskar jadhav यांनी याच विधिमंडळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक ऍक्टिंग केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक अभिनय केला होता आणि तो अभिनय पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, त्याचप्रमाणे जे पी नड्डा आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांच्या जिव्हारी लागला होता. कारण bhaskar jadhav हे स्वतः एक उत्तम अभिनय कौशल्य असलेले गृहस्थ आहेत आणि ते आपला अभिनय अत्यंत उत्तमरित्या निभावत असतात. मग तो राजकीय सारीपाटावरचा असू द्या किंवा त्यांच्या कोकणातल्या लाल मातीतला असू द्या किंवा त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये मित्रमंडळींबरोबरच्या बैठकां आणि गप्पांमधला असू द्या. पण याच bhaskar jadhav यांना आता विरोधी पक्षनेतेपद आज मिळालेलं नाहीये या अधिवेशनामध्ये आणि यापुढे सुद्धा मिळण्याची सुतराम शक्यता दिसत नाहीये. आता दुसरं नाव जे चर्चेत होतं, खरं तर ते नाव पहिलं चर्चेत होतं आदित्य ठाकरे यांचं. पण आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेतेपदासाठी करावी लागणारी कसरत ही करायची नाहीये. तितका मोठा आणि व्यापक अभ्यास करण्याची कदाचित त्यांची तयारी नसावी किंवा तितका वेळ त्यांच्याकडे नसावा. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला याच्यात जायचं नाहीये अशी आदित्य ठाकरे यांची भूमिका होती. पण आदित्य ठाकरे यांना जर विरोधी पक्षनेता केलं असतं तर अनेक नेते दुखावले असते, नाराज झाले असते. ही uddhav thackeray यांच्या समोरची अडचण होती. आणि त्यामुळे जर सत्ताधाऱ्यांवर तुटून पडायचंय, सत्ताधाऱ्यांना विरोध करायचा आहे, एकनाथ शिंदे यांचा समाचार घ्यायचा आहे, तर bhaskar jadhav यांच्या इतका उत्तम संसदीय ज्ञान असलेला, संसदीय आयुध माहीत असलेला, कोकणाची नाळ जोडलेला आणि शिवसेनेच्या एका तालमीत तयार झालेला, शरद पवारांचे राजकीय संस्कारही काही काळ मिळालेला असा नेता हा bhaskar jadhav होता. पण bhaskar jadhav यांना आता हे पद मिळणार नाही हे आज देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे, अधिकृतरित्या स्पष्ट केलेलं आहे आणि त्यामुळे आता त्यांना पुढच्या पावसाळी अधिवेशनापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण मित्र हो, मी आपल्याला सांगतो, पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा bhaskar jadhav यांच्या नावाचा विचार होणार नाही. जेव्हा bhaskar jadhav यांच्या नावाचा विचार झाला त्यावेळेला शिवसेनेमधली अनेक काही नेते मंडळी जी आहेत ती नाराज होती आणि त्यांना असं वाटत होतं की आपण निष्ठेनं राहिलो तरी पण डावलले गेलो. bhaskar jadhav राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन आले तरी त्यांना मात्र पक्षाने ही एक महत्वाची संधी दिली आहे. खरं तर संख्याबळ नाहीये, हे एक निमित्त आहे. काँग्रेस सुद्धा त्यावेळेला काहीशी हातचं राखून वागत होती, नाराज होती, पण उद्धव ठाकरेंनी याच्यावरचा अत्यंत सामंजस्याने तोडगा काढला, पण तो तोडगा काहीच उपयोगाचा ठरलेला नाहीये आणि त्यामुळे दुसऱ्या आठवड्यातल्या मंगळवारी रात्री विधिमंडळाच्या कार्यालयामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अ, अजित पवार हे त्यावेळेला तिथे नव्हते, पण विधानसभा अध्यक्ष तिथे होते. त्यावेळेला हे ठरलेलं होतं की वेळ काढायचा, शेवटच्या दिवसापर्यंत वेळ काढायचा. bhaskar jadhav यांनी असं म्हटलं होतं की आज कोणत्याही परिस्थितीत माझ्या नावाची घोषणा करण्यात यावी किंवा विरोधी पक्षनेतेपदाची घोषणा करण्यात यावी, तोपर्यंत मी संयम राखेन. पण bhaskar jadhav यांच्या या राणा भीमदेवी थाटातल्या घोषणांकडे ना मुख्यमंत्र्यांनी पाहिलं, ना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पाहिलं, सरकारने पाहिलं. महायुतीने महाविकास आघाडीचा आणि विशेषतः शिवसेनेचा uddhav thackeray यांचा bhaskar jadhav यांचा पूर्ण विरस केलेला आहे आणि त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हात हलवत राहिलेले bhaskar jadhav येत्या काळामध्ये काही वेगळा निर्णय घेणार का? तोपर्यंत त्यांना थोपवण्यामध्ये uddhav thackeray यशस्वी होणार का? आणि uddhav thackeray जरी यशस्वी झाले तरी पावसाळी अधिवेशनामध्ये याचा फैसला काय होणार आहे हे अनेकांना माहिती आहे. आता फक्त पोपट मेला आहे, राजाला सांगायचं कोणी हाच प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, bhaskar jadhav हे राष्ट्रवादीतून पुन्हा शिवसेनेत आले, त्यांना विरोधी पक्ष नेतेपदी बसवण्याची uddhav thackeray यांची रणनीती योग्य होती का? निष्ठावंतांवर तो अन्याय होता का? आणि देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळामध्ये जी माहिती दिली त्यानुसार आज bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेतेपद मिळणार नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी आपल्याकडे असलेल्या अधिकारांचा किंवा सरकारच्या एकूणच काहीशा आक्रमक भूमिकेचा इथे अवलंब केलाय आणि bhaskar jadhav यांना हात हलवत बसवलेलं आहे, हे आपल्याला पटतंय का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या असं सुचवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.